नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत आहोत आगरी कोली पद्धतीचे पाखटाचे कालवण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मी पाखट घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून साफ करून अर्धा किलो आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये वीस ते पंचवीस पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. त्या चांग चांगल्या लालसर रंगावर परतून घ्या. त्यामध्ये त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मसाला, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, हे सगळं सारण साहित्य टाकून एकजीव करून घ्या. त्यामध्ये दोन टॅमॅटोची पेस्ट केलेली आहे, ती त्यात घाला. तीसुद्धा चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्या, जेणेकरून टोमॅटोचा कच्चापणा निघून जाईल. हे बघा कसं तेल सुटलं आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर, तीसुद्धा चांगली परतून घ्या. नंतर त्यामध्ये पाकट घाला व ते सुद्धा चांगले त्या आपल्या सारणामध्ये एकजीव करून घ्या. जसं फ्रेश आहे पाकट, असंच फ्रेशच घ्यायचा, तर कालवणाला मस्त चांगली टेस्ट येते. असं एकजीव करून घ्या व थोडे पाणी घालून ते मस्तपैकी शिजू द्या. दहा ते पंधरा मिनटं चांगले उकळू द्या कालवण. हे बघा छान मस्त कलर आलाय बघा, छान शिजलेला आहे आपला पाकट. तर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर ग्रेव्ही ठेवा, नाहीतर मग सुकं बनवा. भाकरी, चपाती, भातासोबत खूप छान लागते हे कालवण. थोडा चिंचेचा कोळ टाकूया आपण एक चमचा. कसं असतं, मच्छीचा जो उग्र वास असतो ना, काही मच्छींना येतो, काही मच्छींना नाही येत. थोडा चिंचेचा कोळ टाकला का कालवण कसं थोडंसं आंबट तिखट छानपैकी चमचमीत असे पाकटाचे कालवण तयार आहे. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Anita's Aagri Koli Kitchenला फॉलो करायला विसरू नका. नमस्कार. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.